मराठवाड्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि सुरेश वरपुडकर भाजपात दाखल झाले, तर परतूरचे माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अधिकृत घोषणा झाली नसली तरी विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले अनेक माजी आमदार अस्तित्वासाठी धडपडताना दिसत आहेत. आपले राजकीय बस्तान शाबूत ठेवण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारण्याची स्पर्धा लागली आहे. मराठवाड्यातील जालना आणि परभणीमध्ये काँग्रेसच्या दोन माजी आमदारांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे या दोघांनाही पक्षाने विधानसभेची उमेदवारी दिली होती. कैलास गोरंट्याल जालन्यातून तर माजी मंत्री सुरेश वरपुडकर पाथरी मतदारसंघातून पराभूत झाले. तर परतूरचे माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी फेब्रुवारीमध्ये काँग्रेसचा हात सोडत मनगटावर राष्ट्रवादीचे घड्याळ बांधून घेतले आहे. आपापल्या मतदारसंघात आपले राजकीय दुकान सुरू ठेवण्यासाठी गोरंट्याल आणि वरपुडकर यांनी पक्ष बदलला अशी टीका आता त्यांच्यावर होऊ लागली आहे. ही टीका होत असली तर या दोन नेत्यांच्या भाजपा प्रवेशामुळे परभणी आणि जालना या दोन जिल्ह्यात काँग्रेसचा हात दुबळा होणार एवढे मात्र निश्चित. कैलास गोरंट्याल हे जालन्यातून काँग्रेसच्या तिकिटावर 3 वेळा आमदार झाले. नगर परिषदेतील सत्तेच्या जोरावर जालना शहरात त्यांनी गेल्या 10-15 वर्षात काँग्रेसचा हात मजबूत केला. परंतु विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी नाराजीचा सूर आळवायला सुरुवात केली. काँग्रेसच्या जिल्ह्यातील नेत्यांवर निवडणुकीत काम न करण्याचा आरोप हा त्यातूनच केला गेला. विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार यादीत शेवटी नाव जाहीर झाल्याबद्दलही गोरंट्याल यांच्या मनात राग आहे. 3 वेळा आमदार झालेल्या व्यक्तीचे नाव शेवटी का असा त्यांचा सवाल आहे. परंतु हा त्यांनी निवडणुकीतील पराभवानंतर केल्यामुळे त्याला फारसा अर्थ उरत नाही. लोकसभा निवडणुकीत जो करिश्मा काँग्रेस महाविकास आघाडीला करता आला तो विधानसभेत दाखवता आला नाही. महायुतीने मारलेली जोरदार मुसंडी पाहता काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील अनेकांनी सत्ताधारी पक्षाची वाट धरली. रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाने मोकळा केल्यानंतर या पक्षांतराला वेग आला. कैलास गोरंट्याल यांचा भाजपा प्रवेश हा विविध कारणांमुळे सध्या चर्चेत आहे. 100% भाजपा आणि नगर परिषदेचे रूपांतर महापालिकेत झाल्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीत भाजपचा महापौर बसवण्यासाठीची रणनीती यामागे आहे. रावसाहेब दानवे काट्याने काटा काढणार. भाजपाचे माजी राज्यमंत्री व नेते रावसाहेब दानवे यांच्या लोकसभेतील पराभवाला शिवसेनेचे विद्यमान आमदार अर्जुन खोतकर यांनी हातभार लावला.
या दरम्यानच्या काही ऑडिओ क्लिप्स समाज माध्यमांवर व्हायरल झाल्या होत्या. याची सल दानवे यांच्या मनात आजही आहे. कैलास गोरंट्याल हे काँग्रेसमध्ये असतानापासूनच दानवे यांची त्यांच्याशी मैत्री आहे. कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर यांच्यातील राजकीय संघर्ष आणि शत्रुत्व याचा पुरेपूर फायदा दानवे यांनी आगामी महापालिका निवडणुकीत करून घेणार हे आता स्पष्ट झाले आहे. कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशामागे जालना महापालिकेत महापौर बसवणे या हेतूसह राज्याच्या सत्तेत मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे खच्चीकरण हा दुहेरी डाव आहे. लोकसभा निवडणुकीत युती धर्म न पाळता विरोधात काम करणाऱ्या अर्जुन खोतकर यांना विधानसभा निवडणुकीत रोखता आले नाही, पण महापालिकेच्या राजकारणापासून त्यांना दूर ठेवण्यासाठी दानवे गोरंट्याल यांच्यात झालेली ही युती या दृष्टीनेही गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशाकडे पाहिले जाते. रावसाहेब दानवे हे काट्याने काटा काढण्यात माहीर आहेत. गोरंट्याल नावाच्या काट्याने ते खोतकर नावाचा काटा काढू पाहत आहेत. यात त्यांना कितपत यश येते हे लवकरच समोर येईल. नगर परिषद प्रमाणेच महापालिकाही ताब्यात हवी. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर कैलास गोरंट्याल यांना आपले राजकीय भवितव्य नव्याने घडवायचे आहे. सत्ताधारी महायुतीसमोर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत टिकाव लागणार नाही याचा अंदाज आल्यानंतर त्यांनी भाजपाचे कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतला. पक्षप्रवेशाची ही स्क्रिप्ट फार पूर्वीपासून तयार होती. आता स्थानिक निवडणुकांचे टायमिंग त्यासाठी साधण्यात आले आहे. काँग्रेसमध्ये असताना कैलास गोरंट्याल यांनी शिवसेनेच्या मदतीने 10-15 वर्ष जालना नगर परिषदेवर अधिराज्य गाजवले. भाजपला या दोन्ही पक्षांनी नगर परिषदेवर वर्चस्व गाजवू दिलेच नाही. नगर परिषदेचे एका हाती नेतृत्व करणाऱ्या कैलास गोरंट्याल यांचा महापालिका करण्यात तीव्र विरोध होता. त्याला रावसाहेब दानवे यांची साथ होती. परंतु राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्याने अर्जुन खोतकर यांनी महापालिकेची मंजुरी आणली. रावसाहेब दानवे यांनी टोकाचा विरोध न करता तटस्थ राहण्याची भूमिका स्वीकारल्यामुळे गोरंट्याल यांचा नाईलाज झाला. आता नगर परिषदेप्रमाणेच महापालिकेवरही आपले वर्चस्व राहावे यासाठी कैलास गोरंट्याल यांनी थेट पक्षच बदलला. रावसाहेब दानवे आणि गोरंट्याल यांच्यात झालेल्या गुप्त समझोत्यानुसार महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवून आपला महापौर भाजपचा बसवण्याचे उद्दिष्ट घेऊन हे दोघे मैदानात उतरले आहेत. यात सर्वाधिक कोंडी होणार आहे ती अर्जुन खोतकर यांची. काँग्रेस एकाकी. कैलास गोरंट्याल यांच्या भाजपा प्रवेशानंतर काँग्रेस जालन्यामध्ये एकाकी पडल्याचे चित्र दिसत आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालन्यातून येऊन दमदार भाषण तर ठोकले, पण पक्षाची परिस्थिती आता तशी राहिलेली नाही. प्रदेश कार्यकारिणीत जालन्यातील काही नेत्यांचा समावेश देखील करण्यात आला असला तरी पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत यश मिळवून देऊ शकेल असे नेतृत्व सध्या तरी काँग्रेसकडे नाही.
जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांना मर्यादा आहेत, तर विधान परिषदेतील आमदार राजेश राठोड यांचा कार्यकर्त्यांशी संपर्कच नाही. नव्या दमाचे नेतृत्व देऊ असे सपकाळ यांनी सांगितले असले तरी असे नेतृत्व काँग्रेसकडे नाही. याचा परिणाम निवडणुकीत निश्चितच होणार आहे. वरपुडकर यांच्या प्रवेशाने भाजप भक्कम. काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा अनेक महिन्यांपासून सुरू होत्या, परंतु त्याला देखील विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर मुहूर्त लागला. दरम्यान जिल्हा बँकेतील संचालक पदावर आलेल्या गंडांतरानंतर या प्रक्रियेला खऱ्या अर्थाने वेग आला. परभणी जिल्ह्याच्या राजकारणात बोर्डीकर वरपुडकर ही दोन वजनदार नावे म्हणून ओळखली जातात. मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने जिल्ह्याला मंत्रीपद आणि स्थानिक पालकमंत्री मिळाला. त्यामुळे साहजिकच सुरेश वरपुडकर यांना त्यांच्याच नेतृत्वात काम करावे लागणार आहे. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या सत्तेत सुरेश वरपुडकर यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. विशेषतः अल्पसंख्याक समाज त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभा राहिल्याचे वेळोवेळी दिसून आले आहे. आता हाच समाज वरपुडकर यांच्या माध्यमातून महायुतीकडे पर्यायाने भाजपाकडे वळण्याचा प्रयत्न या प्रवेशातून होताना दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महापालिका आणि जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आणण्यासाठीच वरपुडकर यांचा भाजपा प्रवेश करून घेण्यात आल्याचे बोलले जाते. बोर्डीकर आणि वरपुडकर या दोन तलवारी एकाच म्यानात कशा राहतील असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित केला गेला. परंतु या दोन तलवारी एकमेकांना भिडणार नाही याची व्यवस्था वरिष्ठ नेतृत्वानेच केली आहे. वरपुडकर यांचा स्थानिक पातळीवर वापर करून घ्यायचा आणि राज्य, जिल्हा या पातळीवर मंत्री आणि पालकमंत्री म्हणून मेघना बोर्डीकर या काम पाहतील अशी रचना ठरल्याने या प्रवेशाचे कुठेही पक्षात साईड इफेक्ट दिसून आले नाही. जालन्याप्रमाणेच परभणीतही भाजपला 100% हवे आहे हेच वरपुडकर यांच्या पक्षप्रवेशातून स्पष्ट होते. महायुतीतील तीनही पक्ष हे प्रत्येकाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार आहे या नावाखाली एकमेकांवर कुरघोडीच करताना दिसत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नुकताच माजी आमदार विजय भांबळे यांचा प्रवेश झाला. भांबळे हे बोर्डीकर यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वी भांबळे यांनी मेघना बोर्डीकर यांच्यावर गंभीर आरोप करत मित्र पक्षातील वाद चव्हाट्यावर आणले होते. काँग्रेसला नव्या नेतृत्वाचा शोध. सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या आधीच ते भाजपामध्ये गेल्यानंतर काँग्रेस समोरच्या अडचणी वाढल्या आहेत. माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्यासह काही नावे समोर येत असली तरी महायुतीला टक्कर देऊ शकेल असे आक्रमक नेतृत्व सध्या काँग्रेसकडे नाही. काँग्रेससाठी राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या जालना आणि परभणी या दोन जिल्ह्यात काँग्रेसची अवस्था वाईट झाली आहे. सत्ता, मंत्रिपद दिलेली मंडळी पक्ष सोडून जात असल्याने प्रदेशाचे नेतृत्व बदलूनही फारसा उपयोग होताना दिसत नाहीये. जेथलिया यांनीही साथ सोडली.
काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी जालना काँग्रेसमध्ये मोठा भूकंप घडणार असा दावा केला होता. त्या भूकंपाची सुरुवात काँग्रेसचे 8 माजी नगरसेवक आणि माजी आमदार सुरेश जेथलिया यांच्या पक्ष सोडल्यानंतर झाली होती. जेथलिया यांचा परतूर तालुका आणि विधानसभा मतदारसंघात मोठा प्रभाव आहे. ते पूर्वी शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून गेले होते. 2009 मध्ये परतूर विधानसभा मतदारसंघातून ते अपक्ष निवडून आले होते. त्यानंतर ते काँग्रेस पक्षात सक्रिय होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जेथलिया यांनी परतूरमधून लढण्याची जोरदार तयारी केली होती. काँग्रेस पक्षाकडूनही त्यांना उमेदवारीचा शब्द देण्यात आला होता. परंतु ऐनवेळी महाविकास आघाडीत ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देण्यात आली. त्यानंतर जेथलिया यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली, पण त्यांना यश आले नाही. मात्र तब्बल 54,000 मतं घेत त्यांनी आपली ताकद दाखवून दिली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या आभार यात्रेदरम्यान सुरेश जेथलिया शिवसेनेत जाणार अशीही चर्चा होती. मात्र तसे काही घडले नाही. 15 फेब्रुवारी रोजी परतूरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस पक्षासाठी हा मोठा धक्का होता. जेथलिया हे स्थानिक नगर परिषदेच्या राजकारणातून पुढे आलेले राजकीय नेतृत्व आहे. परतूर नगर परिषद जवळपास 3 दशके त्यांच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे. ते स्वतः परतूर नगराध्यक्ष राहिलेले असून त्यांच्या पत्नी विमल जेथलिया याही नगराध्यक्षपदी राहिलेल्या आहेत. तालुक्याच्या राजकारणावर जेथलिया यांची मजबूत पकड असल्याने काँग्रेसला फटका तर राष्ट्रवादी काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत फायदा होऊ शकतो. मराठवाड्यात काँग्रेसचा हात दुबळा. मराठवाड्यातील जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात काँग्रेसचा प्रभाव होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर लोकसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळाले. नांदेडमध्ये 6 महिन्यात लोकसभा निवडणुकीत 2 वेळा विजय मिळविला, परंतु विधानसभा निवडणुकीत पक्षाला खातेही उघडता आले नाही. हिंगोलीमध्ये राजीव सातव यांच्यानंतर पक्षाची मदार आमदार प्रज्ञा सातव यांच्याकडे देण्यात आली. त्यांना 2 वेळा विधान परिषदेवर आमदार केले, पण यातून पक्षाचा काय फायदा झाला याचाच शोध पक्ष घेत आहे. सातव यांना असलेल्या या मर्यादांमुळे या जिल्ह्यातील काँग्रेसला नव्या नेतृत्वाचा शोध आहे. बीडमध्ये पक्षाची अवस्था बिकट आहे, पण लातूरमध्ये अमित देशमुख यांना भाजपासह राष्ट्रवादीलाही तोंड द्यावे लागत आहे. एकूणच मराठवाड्यात काँग्रेसचा हात दुबळा झाला हेच खरे. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.